नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, आता आपण एक प्रसंग पाहणार आहोत. हा आहे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या चरित्रातील. आपण नेहमीच काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न करत आलेलो आहोत. आताही त्यातून बोध पाहणार आहोत. व्हिडिओ पहा, ऐका आणि बोध ग्रहण करा, त्याच्यावर विचार करा, नक्कीच मार्ग सापडेल. चला तर मग येताय ना? हरिओम. शके अठराशे एकोणतीस आषाढ पौर्णिमेपासून तंजावर येथे महाराजांचा सतरावा चातुर्मास सुरू झाला. महाराजांचे यथाशास्त्र आचरण व पूर्ण ज्ञान पाहून तेथील लोक त्यांना देवाप्रमाणे मानू लागले. ब्रह्मवर्ता श्री गुरु संहिता म्हणजेच संस्कृत समश्लोकी गुरुचरित्र महाराजांनी केलं होतं. त्या ग्रंथावर या ठिकाणी चूर्णिका म्हणजेच मूळ ग्रंथाचा गद्यात्मक गोषवारा लिहिण्याच्या विषयी देवांची महाराजांना आज्ञा झाली. ती चूर्णिका येथे लिहिली गेली. एकदा एक दिगंबर असे तेजस्वी साधू पुरुष महाराजांकडे आले. रात्रभर त्यांचे व महाराजांचे बोलणे झाले. पहाट झाल्याबरोबर ते कोठे निघून गेले हे काही कोणाला समजलेच नाही. एकदा तेथीलच एका ब्राह्मणाची स्त्री महाराजांच्या दर्शनास आली होती. तिला बरीच वर्षे दम्याचा विकार होता. ती अत्यंत गांजून गेली होती. तिला गांडाबुवानी महाराजांचे चरणतीर्थ केले. तिने ते तीर्थ घेतले मात्र एकदम जोराने तिला वांती झाली. त्यावेळी सर्व कफ आपोआप बाहेर पडला. नंतर हळूहळू ती असाध्य रोगापासून मुक्त झाली. तंजावर जवळच एका खेड्यात एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या भावाला दुष्ट संगती लागल्यामुळे तो घरातील पैसे वाटेल तसे खर्च करू लागला. कोणाचेही ऐकेना. ही आपल्या भावाची अवस्था पाहून तो ब्राह्मण महाराजांना शरण गेला व त्याने भावाची दुस्थिती महाराजांना सांगितली. महाराजांनी त्याला एक यंत्र तयार करून दिलं. त्याची रोज पूजा करण्यास सांगितलं. त्याप्रमाणे तो ब्राह्मण घरी जाऊन नित्य त्या यंत्राची पूजा करू लागला. त्याचा भाऊ दुष्ट संगती सोडून देऊन महाराजांचा निस्सीम भक्त झाला.
तंजावरात महाराज अवधूतराव यांच्या घरी भिक्षेस जात असत. त्यांचे बंधू कप्पू स्वामी फार भाविक होते. त्यांना महाराज एके दिवशी म्हणाले, तुम्हाला काय मागायचे ते मागून घ्या. तेव्हा कप्पू स्वामी म्हणाले, बाकी आता कोणतीच इच्छा राहिलेली नाही, फक्त आमचे आपणास स्मरण नेहमी नित्य असावे म्हणजे आमचा उद्धार होईल इतकेच इतकेच आपल्या पायाजवळ मागणे आहे. महाराज म्हणाले, ज्याच्या घरच्या अन्न आम्ही खाल्लेलं आहे, अन्नाचं एक शीत जरी पोटात गेलं तरी तो देखील अवस्मरणीय होतो. मग तुमच्या घरी तर तुमचं घरचं अन्न चातुर्मासात आमच्या पोटात गेलेलं आहे, तुमचे विस्मरण आम्हाला कसे बरं होईल? कप्पू स्वामी म्हणाले, अनेक जीवांचे अन्न आपल्या उदरात आहे, पण त्या सर्वांपेक्षा आमचे विशेष स्मरण आपणास राहील तर आमचे पूर्ण कल्याण होईल. याप्रमाणे त्यांची भक्ती पाहून तथास्तु म्हणून महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला. त्याप्रमाणेच पुढे त्यांना वेळोवेळी महाराजांचे दृष्टांत होऊ लागले. कप्पू स्वामींचा रामू नावाचा एक लहान मुलगा होता. तो रोज महाराजांच्या दर्शनास येई व नमस्कार करून स्वतःच नारायण म्हणून तेथे उभा राही. रोज त्याला महाराज खडी साखरेचा एक खडा त्याच्या हातावर देत असे. तो कर वसूल केल्या वाचून तो मुलगा मात्र परत जात नसे. असा त्याचा आता नित्यक्रमच झालेला होता. असाच एकदा तो दर्शनास आला असताना त्यावेळी तेथे खडीसाखर नव्हती, म्हणून महाराजांनी त्याला गुळाचा खडा दिला. रामूने तो खडा लगेच घेऊन महाराजांच्या अंगावरच फेकला. तेव्हा रामूने आम्हाला मारले, आम्हाला मारले असे म्हणून महाराज थट्टेने ओरडत लागले, ओरडत सुटले. लगेच रामूचे वडील त्याला मारण्याकरता धावले. ते पाहून महाराजांना फार दया आली. ते त्यांना म्हणाले, नका नका हो लेकराला मारू, इतका मार देण्यासारखं त्याने तसं काहीही अपराध केलेला नाहीये हो, सोडा त्याला. आणि याचे आयुष्य अवघे तर आता चारच महिने राहिले आहे, तरी याच्यावर राग धरू नका, राग करू नका, मारू नका, सोडा त्याला. असे त्यावेळी अत्यंत कनवाळूपणाने महाराज म्हणाले. पुढे तो मुलगा खरोखरच चार महिन्यांनी देवाघरी गेला. तंजावर येथे असताना नरसोबावाडीवरून पुजारी मंडळींचे महाराजांना एक पत्र आलं. वाडीत प्लेग सुरू झाल्यामुळे काही उपाययोजना करण्याविषयी त्या पत्रात पुजाऱ्यांनी विनंती केलेली होती.
त्याप्रमाणे महाराजांनी दत्तप्रभूंना प्रार्थना केली तेव्हा दत्तप्रभू म्हणाले, गंगा तीरावरून या लोकांना सन्मार्ग दाखवण्याकरता तुम्ही दोन दोन वेळा वाडीस गेला होतात, तरी सुद्धा तेथील लोकांनी आपले आचरण सुधारलेले नाही. त्यांना यावेळी चांगलीच शिक्षा आम्ही करणार आहोत. तुम्ही आता मध्ये पडायचे कारण नाही. हा प्रभूंचा आदेश महाराजांनी वाडीकर मंडळींना कळविला. त्यावेळी बरीच मंडळी मृत्युमुखी पडली. काही दिवस लोकांना वाडी सोडावीही लागली. त्यावेळी वाडीत फार मोठी संकट आली. टांगेवाले व पुजारी यांची भांडणं सुरू झाली. ती इतकी विकोपाला गेली की लोकांबरोबर मारामारीही झाल्या. घरांना आगी लावल्या गेल्या. त्याच्या भीतीने पुष्कळ लोकांनी गाव सोडण्याची तयारी दाखवली. त्याने गाव सोडलंही. अशी अनेक संकटे भोगूनही माणसाचे अंतस्तिमीर जात मात्र नाही, बरोबर ना? हा दैव दुर्विलासच म्हटला पाहिजे, नाही का? इथे समश्लोकी गुरुचरित्र चूर्णिकेचा वरती उल्लेख आलेला आहे. काय आहे यात? दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्राला जवळजवळ वेद म्हणूनच मानलं आहे. या गुरुचरित्राचे स्वामी महाराजांनी केलेले संस्कृत भाषांतर म्हणजेच समश्लोकी गुरुचरित्र किंवा श्री गुरु संहिता. हिंदू शास्त्रातील साक्षात्कार व धर्मशास्त्राच्या इतिहासाचं मूळ अधिष्ठान म्हणजे अद्वैत तत्वज्ञान, आणि हेच तत्वज्ञान श्री दत्त संप्रदायाचा तात्विक पाया आहे. आदिशंकराचार्यांनी लिहून ठेवलेले त्यांचे तत्वज्ञान व जीवनदृष्टी आणि दत्त संप्रदायातील तत्वज्ञान व जीवनदृष्टी यात समन्वय दाखवून देण्यात आलेला आहे. मराठी गुरुचरित्रात एकावन्न अध्याय आहेत. श्री स्वामी महाराजांनी त्या प्रत्येक अध्यायातील विषय सांगणारा सारश्लोक लिहिला. असे एकावन्न सारश्लोक एकत्र केले की स्वामी महाराजांनी लिहिलेली अवतरणिका तयार होते. अध्यायांतर्गत श्लोकावर संस्कृतमध्ये गद्यात्मक चरणिका महाराजांनी तयार केलेली आहे. दत्तावतारांपैकी श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती या दोन महाअवतारांच्या लीला, त्यांचं चरित्र म्हणजेच गुरुचरित्र. हाच गुरुचरित्रातील मूळ विषय आहे. भारतीय धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, साक्षात्कार यामध्ये मूलभूत असणाऱ्या श्री गुरुमार्ग विषयक तत्वचिंतनाचा मुख्य ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र.
आता परत परत पहा बरं का, कित्येक गोष्टी नियती आपल्याला शिकवत असते, आपण दुर्लक्ष करतो आणि त्यातून आपली शांती आपणच घालवून बसतो. लक्षात नाही आलं ना? तोच विषय आता आपण मांडूया. लहानपणीच्या बालक्रीडा सहज सुटतात नाही का? तारुण्यात येतो तेव्हा त्या सहजपणे सुरू सुटून जातात. तारुण्यातला अल्लडपणाही मग हळूहळू अवखळत जातो. हळूहळू आपण प्रौढत्वाकडे वळतो आणि आपला आनंद नकळतपणे गमावतो. नियती आपल्याला सोडायला, बदलायला वयानुसार शिकवत असते. आपण आपसुकच लहानपणासारखे वागत नाही. आपण बदललेलो आहोत, पण आपण ते नाकारत मीपणाला जपत असतो. बरोबर ना? मी, माझं, माझं आयुष्य, माझा प्रपंच, माझा अधिकार, सारं काही माझं. पण ही माहिती आहे इथंच बदलण्याची खरं म्हणजे गरज आहे. हे जेव्हा माहिती पडतं तिथेच बदलण्याची गरज असते, स्वीकारण्याची गरज असते. तारुण्य संपतं, निवृत्तीचा काळ सुरू होऊ लागतो. कितीही विद्वान असलो तरी दुय्यम स्थिती आपल्याला दिली जात असते. पण जुन्या सवयी, आवडी निवडी नाही सोडायला आपण मागत. साठी सरलेली असते, सारं तुटत असतं, पण मन ते स्वीकारत नाही. खरं आहे ना? सत्तरीही येते. आता समाजही आपल्याला दूर करत असतो. जुनी आपुलकी विसरतो. आप्त, मित्र, सगळे सोयरे आपल्याला दूर करत असतात. गेलेली काही असतात, पण मात्र मन तेच राहतं. मी कोण होतो हे तो विस विसरत नाही. हे विसरायला शिका, हे घमेंड सोडा, कारण नवीन पिढीला ते माहिती नसतं. ते आपल्याला दुर्लक्षित करत असतात आणि मग आपली होते ती चिडचिड. तुम्ही आधीच सोडण्याची तयारी दाखवली नाही तर आता काय होणार? हेच होणार ना. आपण आपली शांतता हरवून बसतो. नंतर आपलंच कुटुंब आपल्याला दूर करतं. इथेच बसा, हेच करा, हेच सांगत असतं. नवीन पिढीही आपल्याला ओळख देत नाही. आणि पुढे काय? पुढे ही नियती सुद्धा, ज्या देहावर आपण प्रेम केलं ना, ते सुद्धा हळूहळू नियती बाजूला करू लागते.
त्या देहामध्ये विकार येऊ लागतो. म्हणूनच आताच काळापणे काळाप्रमाणे बदलायला शिका. शांती गमावून बसाल. मी कोण आधीच विचार करा. स्वतः स्वतःला शिकवून घ्या. जे गेलं ते गेलं, आपला अधिकार गेला तो गेला. हो, नोकरीत सुद्धा आपण रिटायर झाल्यानंतर कोणीही आपल्याला विचारत नसतं. मग उशीर झाला की नाही याचं उत्तर मिळणार नाही तुम्हाला. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, जसं आपण लहानपण विसरतो, तारुण्यपण विसरतो, तसंच तारुण्यानंतर हळूहळू आपण कोण आहोत याचा विचार करून हळूहळू आपले अधिकार हळूहळू सोडत चला. लक्षात आलं? असो, पुन्हा पाहू दुसरा प्रसंग.